बनावट नोटा तयार करणारी टोळी जेरबंद, जवळपास तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी कारवाई करत बनावट भारतीय चलन तयार करणारे तीन जणांची टोळी जेरबंद केली. त्यांच्याकडून एकूण दोन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात दोन लाख चोवीस हजार दोनशे रुपयांच्या हुबेहूब बनावट नोटा आणि सत्तर हजार सातशे रुपयांची नोटा तयार करण्याचं साहित्य आहे. बनावट नोटा छपाईबाबत वाढती प्रकरणं लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी विशेष कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Santosh Galve यांच्या पथकानं माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. तेरा ऑगस्ट रोजी पोलीस अंमलदार संतोष बर्गे व प्रदीप पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की इचलकरंजीतील नारायण टॉकीज परिसरात एक इसम बनावट नोटा विक्रीसाठी येणार आहे. सापळा रचून संशयित अनिकेत विजय शिंदे वय चोवीस, राहणार मंगळवार पेठ इचलकरंजी यास पकडण्यात आलं. त्याच्याकडे बनावट नोटा सापडल्या. चौकशीत त्याने नोटा स्वतःच्या घरी छपाई करत असल्याचं कबूल केलं व दोन साथीदार घरी असल्याची माहिती दिली. छाप्यात शंभर रुपयांच्या दोनशे ब्याऐंशी व पाचशे रुपयांच्या तीनशे ब्याण्णव नोटा, बनावट नोटा तसेच छपाई साहित्य मिळून आलं. त्याचे साथीदार राज रमेश संधी वय एकोणीस आणि सोएब अमजद कलावंत वय एकोणीस यांनाही अटक करण्यात आली. सदर प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपींनी बनावट नोटा केव्हापासून तयार केल्या, कुठे विकल्या आणि इतर साथीदारांचा सहभाग याबाबत तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ आणि त्यांच्या पथकाने केले.